आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते मठ कुडाळ पणदूर घोटगे रस्त्याचे भूमिपूजन. बजेट दोन हजार वीस एकवीस अंतर्गत मठ कुडाळ पणदूर घोटगे रस्त्यासाठी तीन कोटी साठ लाख रुपये मंजूर. आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून बजेट दोन हजार वीस एकवीस अंतर्गत मठ कुडाळ पणदूर डिगस जांभवडे घोडगे रस्ता एकशे एकोणऐंशीमध्ये सुधारणा व डांबरीकरण करणे यासाठी तीन कोटी साठ लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. जांभवडे येथे शनिवारी आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. आठ दिवसापूर्वी पणदूर डिगस येथून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली असून तेथून घोडगेपर्यंत हा रस्ता सुस्थितीत केला जाणार आहे. आमदार वैभव नाईक यांनी ग्रामस्थांची ही मागणी पूर्ण केल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख महेश सावंत, विभाग संघटक पी डी सावंत, काशीराम घाडी, दीपक घाडी, माजी सरपंच बांदेकर, भावेश परब, तेजस भोगले, चंदन ढवळ, गुरु मेस्त्री, उदय मडव, रुपेश घाडीगावकर आदीसह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. Number one Nirdhar news, Kudal.